अंबाजोगाई येथे तथागत चौक, द्वारकादास श्यामकुमार समोरच प्रहरी बेकर्स अँड सोया डेअरीचा नुकताच शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. प्रहरी बेकर्स अँड सोया डेअरीचे मुख्य व्यवस्थापक माजी सैनिक श्री अविनाश नारायणराव साळुंखे, श्री राहुल नारायणराव साळुंखे व चिरंजीव आदर्श अविनाश साळुंखे यांनी येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. अंबाजोगाई शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोया डेअरीचा शुभारंभानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. अनेक वर्ष देशसेवा केल्यानंतर श्री अविनाश नारायणराव साळुंखे यांनी सोयाबीनपासून दूध, दही, श्रीखंड, आईस्क्रीम आदी नवीन नवीन पदार्थ निर्माण करण्यासाठी त्यावर सखोल अभ्यास करून आरोग्यासाठी लाभदायक असलेल्या केमिकलचा वापर न करता आपल्या प्रहरी बेकर्स अँड सोया डेअरीचा शुभारंभ केला. त्याबद्दल शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांचे कौतुक केले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
अंबाजोगाई शहरात बेकर्स अँड सोया डेअरीचा आपण आज शुभारंभ करण्यात आला. अनेक मान्यवरांनी आपल्या दालनास शुभेच्छा दिल्या, भेटी दिल्यात. काय वाटते आपणास?
एकदम एक आनंद वाटतो की बुवा मलाही वाटलं नव्हतं की एक सूचक कल्पना अशी जे की एक मिलिटरी मॅन आहेत, ज्यांनी की आत्तापर्यंत देशसेवा केली बावीस ते तेवीस वर्ष, पण त्यांच्याकडून एक सूचक कल्पना आपल्या अंबाजोगाईमध्ये अशी निघाली की आपण काहीतरी आगळा वेगळा व्यवसाय करूयात. तसं आमच्या मोठ्या बंधूंनी आम्हाला सुचवलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सोयाबीनपासून दूध, दही, पनीर ह्या सर्व वस्तू जे की आज नाविन्यपूर्ण आहेत, एक युनिक प्रोडक्ट म्हणायचं त्याला. युनिक प्रोडक्ट असा आहे की जेणेकरून बी पी, शुगर, हार्ट अटॅकवाले ह्यांच्यासुद्धा आम्ही सर्च केलेला आहे, परंतु त्यांनासुद्धा हा दूध, पनीर हे ॲप्लिसिबल आहे, चांगल्या प्रमाणामध्ये ते त्यांना आहे. आणि दुसरी गोष्ट जी की त्यांनी त्यांच्या एक सूचक कल्पनेनुसार जे प्रोडक्टबद्दल जी माहिती जी आहे ती अशी आहे की बाबा सोयाबीनपासून आज काही ना काहीतरी वेगळं बनू शकतं आहे. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना ह्याच्यानंतर डायरेक्ट बीडमध्ये आमचा प्लॅन्ट आहे. तीनच प्लॅन्ट संभाजी मराठवाड्यामध्ये आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी व सर्व जे माझे मित्र स मित्रपरिवार असतील, सहपरिवार असतील, त्यांनी जी उत्स्फूर्त असा जी माझ्या उद्घाटनाला जी परिवारासकट आमच्या जे समारोहाला जे उपस्थित राहिले त्यांचा मी शतशत आभार आहे व माझ्या ह्या प्लॅन्टचे सर्वासर्वी उत्कर्ष असे मी माझ्या बंधूंना मी पुढं करत आहे की त्यांनी तुम्हाला चार शब्द आणि त्या प्रत्येक गोष्टीबद्दलची माहिती पुरेपूर्ण ते तुम्हाला समजून सांगतील.
या आधी तर आपल्या अंबाजोगाई दर्शनचा आभारी आहे. आपणही आलात व आमच्या प्रतिक्रिया जनतेसमोर पोहोचवणार आहेत, त्याबद्दलही मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि हे जेव्हा मी एकवीस वर्ष देशसेवा केली, त्यानंतरही मग विचार केला की आपणही काहीतरी नवीन काहीतरी करू, समाजाचाही उपयोगाचं होईल आणि आ आपल्यालाही त्यातून दोन पैसे मिळतील किंवा न मिळतील, पण समाजसेवा हे आमच्या रक्तात आधीपासूनच भिनलेलं आहे. त्यामुळं नवीन काहीतरी करायचं, जे की आपले वृद्ध आहेत किंवा आपले बालक आहेत त्यांच्यासाठी हे शरीराला एकदम पोषक असं सोया मिल्क, सोया पनीर आणि दही, दह्यापासून पण आपण आता पुढं श्रीखंड बनवणार आहेत, आम्रखंड बनवणार आहेत आणि ह्यात एकदम हे म्हणजे कॅलेस्ट्रॉल फ्री आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्यावर भरपूर अभ्यास केला, दिल्लीला जाऊन प्रशिक्षण घेतलं आणि छत्तीसगडमध्ये पूर्ण राज्यात शालेय पोषण आहारमध्ये सोया मिल्क हे दिलं जातं आणि त्या धर्तीवरच आत्ता आपल्या मागच्या महिन्यातच कृषीमंत्री आपले माननीय श्री धनंजय मुंडे साहेब यांनीसुद्धा हे स्टेटमेंट दिलं की आपणही छत्तीसगड राज्याच्या धर्तीवर आपल्या राज्यातही ह्या गोष्टी शालेय पोषण आहारमध्ये आपण हे सामील करू. दूध जेव्हा जे शालेय पोषण आहारमध्ये दूध खिचडी दिली जाते हे पूर्ण छत्तीसगडमध्ये लागू आहे शासनातर्फे. मग त्या धर्तीवर आपल्या राज्यातही चालू करणार आहेत का? शासनालाही आता जाग आली की ह्या शरीराला लागणाऱ्या जेवढ्या पोषक तत्व आहेत ते आहेत, नुकसान करणारं कुठलं नाही. ह्यात ना कुठलं केमिकल आहे, ना कुठलं कलर्स आहे, ना कुठले फ्लेवर्स आहेत. फक्त सोयाबीनपासून बनवलं जातं दूध, दही, पनीर आणि चवसुद्धा त्याच्यासारखीच आहे आणि ह्यापासून तुम्हाला नुकसान नाही. आणि वृद्ध जे आहेत आपले, जे आजी आजोबा आहेत, ज्यांना डॉक्टर्सनी सांगितलेलं असतं की बुवा तुमचं कॅलेस्ट्रॉल वाढलं आहे किंवा तुम्ही आता दूधजन्य पदार्थ खाऊ नका, पण हे दूध आपले डॉक्टर साहेबही सांगतात की हे खा तुम्ही, कारण ह्यात फक्त प्रोटीन आहे, पचायला एकदम हलका आहार आणि फक्त प्रोटीन तुमच्या शरीराला पूरक असं भेटणार आहे. तर असा नवीन एक उपक्रम आपण चालू केला आहे. आपल्या बीड जिल्ह्यात कुठेही नाही, अंबाजोगाईत आपण सर्वप्रथम चालू केला आहे आणि त्यामुळं आपण सगळे आलात, त्यामुळं मी आपल्या सगळ्यांचाही खूप आभारी आहे. आणि पुढेही माझ्या ह्या प्रतिक्रिया आपण पुढं अनेक लोकांपर्यंत पोहोचतात, कारण मी देशसेवेनंतर आता समाजसेवा म्हणून हे चालू केले आणि मी एकदम अल्पदरात हे देणार आहे समाजासाठी.
ह्यात मला जास्त पैसे कमवायचे नाही, अगर मला काही हे करायचं नाही. आधी देशसेवा केली, आता समाजसेवा करायची म्हणून आपले जे वृद्ध आहेत, बालक आहेत, कॅन्सर पेशंट आहेत, किडनी पेशंट आहेत, ज्यांना लिव्ही लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी हलका आहार म्हणजे आणि पोषक आहार ह्यातून मिळणार आहे त्यांना. तरी माझी ही अशी ही विनंती आहे की आपण सर्वांनी अवश्य एकदा प्रहरी डे बेकर्स अँड सोया डेअरी याला आपण अवश्य एकदा भेट द्यावी, ही माझी विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रहरी ब्रेक बेकर्स अँड सोया प्रॉडक्ट्स याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अविनाशजी सोळंके, राहुल सोळंके आणि त्यांचे बंधू, या सोळंके बंधूंनी या ठिकाणी अंबाजोगाईत प्रथमच सोया प्रॉडक्ट्स आणि त्याचे सोयाबीनपासून बनवलेले पनीर आणि दही या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये उपलब्ध केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
येथे प्रहरी बेकर्स आणि सोया डेअरी या नवीन एक वास्तूचं ते उद्घाटन समारंभी आपण उपस्थित आहात. एक अभिमानाची गोष्ट आहे. तसं म्हणजे राहुल आणि महादेव सोनवणे असतील, ते पूर्ण राहुल सोळंके असतील आणि अविनाश बंधू, या दोन्ही बंधूंनी एक मोठा प्रोजेक्ट आपला अंबाजोगाई ठिकाणी सुरू केलेला आहे.
अविनाश
ह्याच्यामध्ये सोयाबीनपासून तयार होणारे जे प्रोडक्ट्स आहेत, आपण सोया दूध म्हणतो, सोया चीज म्हणतो, सोया आपल्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार मिळतात आणि सोयामध्ये प्रोटीनचं सगळ्यात महत्त्वाचं एक मोठं अर्क त्याच्यामध्ये असतं. आणि सांगायला एक खूप अभिमानाची गोष्ट वाटते की संभाजीनगर नंतर मला वाटतं बीड डिस्ट्रिक्टमध्ये नाही आहे, लातूरनंतर आपल्या अंबाजोगाईमध्ये हे प्रोजेक्ट सुरू होतं आहे. आणि सोयाबीनचं सांगायचं म्हणजे आपल्या सगळ्यांना सोयाबीनमध्ये एक एक न क्लास वन प्रोटीन प्रकारचं जे आपल्या शरीराला खूप उपकारक असतं. आणि सगळ्यात इथून जे होणारे जे प्रॉडक्ट्स आहेत ते केमिकल मुक्त असे असतील, त्याच्यामुळे आपल्या शरीराचा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि मी इथे एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून, एक सोनो सोळंके फॅमिलीचा एक मेंबर म्हणून आपण सगळं मी आवाहन करतो, जास्तीत जास्त सोळंके परिवाराला आपण एक सपोर्ट करावा, हीच एक विनंती. धन्यवाद.
प्रहरी.
प्रहरी बेकर्स सोया डेअरी हे आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष राहुलजी साळुंके व त्यांचे बंधू मेजर अविनाशजी साळुंके यांनी एक अंबाजोगाई या ठिकाणी एक चांगला उपक्रम राबविलेला आहे. आज त्यांच्या दुकानाचं सोया डेअरीचं मोठ्या थाटात उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या <clears throat> परिसरातील इतर जे कोणी असन तर ह्या सोया डेअरीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि या यांच्या शुभकार्याला आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांची लवकरात लवकर भरभराटी व्हावा आणि त्याच्यामधून त्यांचा एक फायदा चांगला व्हावा अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये प्रहारी हे नवीन बेकरी व्यवसाय सुरू झालेला आहे. आपण पाहतो की बेकरी म्हणलं की टेस्ट वाढवण्यासाठी विविध रासायनिकयुक्त असे पदार्थ वापरले जातात. तसं या बेकरीमध्ये नवीन सुरू झालेली असली आणि आरोग्याची पूर्ण दक्षता घेता सर्व पदार्थ हे विदाऊट केमिकल हे असे बनवलेले आहेत. मी स्वतः टेस्ट केलेले आहेत, खूप चांगले आहेत. आणि सोयाचे प्रोडक्ट अंबाजोगाई शहरात असे मला वाटतं प्रथमच सुरू झालेले आहेत. दही, सोया दूध, सोया पनीर असे सर्व अगदी कमी कमी दामामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे व चांगल्या प्रतीचे इथं आपल्याला अंबाजोगाई शहरात सर्व सोयी सोयी अशी नवीन बेकरी तयार बेकरी आहे. इथे सर्व पदार्थ व्यवस्थित मिळतील आ आणि हे नवीन व्यवसाय सुरू झालेला पाहून मला अतिशय आनंद होतो आणि क्वालिटी पण चेक केल्याच्यानंतर खूप छान आहे.
नमस्कार. आज आपण प्रहरी सोया डेअरी च्या उद्घाटन प्रसंगी आलेले आहात. तर आजकाल आपण जे धावपळीच्या जीवनामध्ये केमिकलयुक्त पदार्थ वगैरे घेतो तर ओरिजिनल आपल्याला मिळत नाही, पण इथं जे सोया डेअरी हे आहे याचं उद्घाटन होत आहे. इथं आपल्याला बिना केमिकलयुक्त पनीर, दूध, दही हे मिळेल आणि आपल्या आयु आरोग्याची हमी घेतली जाईल, याची आम्ही तुम्हाला विश्वसनीय हमी देऊ आणि आपण प्रहरी या सोया डेअरीला येऊन भेट द्यावी ही इच्छा.
बाजारामध्ये जे केमिकलयुक्त पदार्थ आलेले आहेत ते आपल्या शरीराला हानिकारक आहेत. तरी अंबाजोगाईमधील प्रहरी बेकर्स सोया डेअरी हे आलेलं आहे, म्हणजे आज उद्घाटन झालेलं आहे त्या बेकरीचं. तरी आपल्या शरीरासाठी आरोग्यदायक हर्बल पनीर, प्रोटीनयुक्त, cholesterol free, lactose free, no artificial colour व फ्लेवर्स, प्रोटीनयुक्त हे फ्री फ्रिजिटिवल नो फ्रिजिटिवल प्रोटीनयुक्त शुद्ध ताजे सकस एकदम हेल्दी हे आपल्या आरोग्यासाठी एकदम चांगले आहेत. तरी या अंबाजोगाई शहरामध्ये जे प्रहरी बेकरी बेकर्स सोया डेअरी जे सोयाबीनपासून निर्माण झाली, तरी त्या लोकांनी त्यांचा लाभ घ्यावा व आपलं आरोग्य सुदृढ व चांगलं ठेवावं.
आज अंबाजोगाई शहरामध्ये प्रहरी बेकर्स आणि सोया डेअरी याचा उद्घाटन होत आहे. ही संकल्पना आपल्या विभागामध्ये, आपल्या बीड शहरा बीड जिल्ह्यामध्ये, अंबाजोगाई शहरामध्ये खूप नवीन नाविन्यपूर्ण संकल्पना आहे. आतापर्यंत आपल्याला फक्त माहीत होतं की सोयाबीनमधून फक्त तेलच बाहेर पडतं, पण सोयाबीनपासून हे जे डेअरी प्रॉडक्ट वेगवेगळे बाहेर पडतात आणि आपल्याला हे आरोग्याला किती उत्तमदायी आहे, हे सगळं केमिकल फ्री आहे, हे सगळं आता लोकांना कळायला लागलं आहे. साळुंके परिवाराने या ठिकाणी मशिनरी लावलेली आहे, या ठिकाणी छानपैकी शोरूम बनवलेला आहे. याकरता त्यांना खूप खूप मी धन्यवाद तर देतोच, पण ह्या परिसरातील जनतेला, ग्राहकांना, सगळ्यांना आवाहन करतो <clears throat> या ठिकाणी यावं, या ठिकाणी हे सगळे प्रॉडक्ट पाहावेत आणि मग स्वतःच्या आरोग्याला किती फायदेशीर आहे हे सगळं जाणून घ्यावं आणि त्याचा लाभ घ्यावा. कारण आपला हा बिझनेस जो आहे तो शेतीला पूरक आहे. सगळ्यांना आरोग्य तर मिळेलच, पण शेतीलासुद्धा हा चांगल्या पद्धतीने हातभार देणारा व्यवसाय आहे. आपल्याच माणसानं आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये एवढा चांगला स्तुत्य उपक्रम चालू केला. सोयाबीन सोयाबीनपासून दूध निघायलं, डेअरीचे प्रॉडक्ट निघायले, हे चांगला चांगली बाब आहे. म्हणजे ह्याचा ब आपल्या सगळ्या जनतेला पण फायदा आहे आणि शेतकऱ्याला पण ह्या गोष्टीचा फायदा आहे. त्यामुळं सोळंके परिवाराला ह्या गोष्टीचा आणि आजच्या उद्घाटन प्रसंगी मी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
प्रहरी बेकर्स रिटायर मेजर अविनाश साळुंके यांनी नवीन उपक्रमाच्या माध्यमातून हा उद्योग चालू केला आहे. त्यांना आदर्श मैत्री परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील भविष्यासाठी वाटचालीसाठी आणखीन एक वेळेस सर्व मित्र परिवारातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. थांबतो.